नमस्कार, Lok Hind संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Lok Hind संपादकीयमध्ये आजचा विषय आहे आता वेध कोकण पदवीधर निवडणुकीचे. लोकसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत. खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकांच्या मध्येच चार ज्या पद विधान परिषदेच्या जागा होत्या यांची निवडणूक घोषणा मुळात झाली होती. मात्र त्याच्यामध्ये कपिल पाटील जे मुंबईचे शिक्षक आमदार आहेत यांनी शिक्षक बाहेरगावी गेल्यामुळे म्हणजे सुट्ट्या असल्याच्यामुळे त्या मतदार या ठिकाणी उपलब्ध नाहीत, त्याच्यामुळे ही निवडणूक पुढे घेण्यात यावी अशा पद्धतीचं या ठिकाणी तक्रार केली होती. त्यानंतर पुन्हा निवडणुकीचा कार्यक्रम बदलण्यात आला आणि आता हा कार्यक्रम जो आहे तो एकतीस मे ते सात जूनपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायचे आहेत. दहा जूनला अर्जाची छाननी आणि उमेदवारीची माघारीची अंतिम तारीख बारा जून असून मतदान सव्वीस जूनला सकाळी आठ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत होणार आहे आणि एक जूनला मतमोजणी करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचा कार्यक्रम निवडणूक आयोगानं जाहीर केलेला आहे. लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, चार जूनला त्याचा रिझल्ट लागणार आहे. मात्र त्याच्या आधीच कोकण पदवीधरची निवडणूक सुरू होत आहे. कोकण पदवीधर आहे, नाशिक आहे, त्यानंतर मुंबईच्या शिक्षक आणि पदवीधर अशा एकूण चार विधान परिषदे जागा जागा जुलैमध्ये रिक्त होतात आणि त्याच्यासाठी ही निवडणूक घेण्यात आलेली आहे. कोकण पदवीधर हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ सध्या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे. निरंजन डावखरे हे त्या ठिकाणी आपलं नेतृत्व किंवा लोकप्रतिनिधित्व करत आहेत. यावेळी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून तयारी करण्यात आलेली आहे आणि या दृष्टिकोनातून कोकण पदवीधरची जी मागची निवडणूक झाली त्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या जोडीला शिवसेना होती. मात्र शिवसेना आता महाविकास आघाडीच्या सोबत असल्यामुळे भारतीय जनता पार्टीला फार मोठा फटका अर्थात निरंजन डावखरे यांना पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ही निवडणूक अतिशय ताकदीने लढवावी या दृष्टिकोनातून काँग्रेसने सुद्धा प्रयत्न केले आणि तशा पद्धतीची मत नोंदणी ही सुद्धा पक्षीय पातळीवर सुद्धा तितक्याच ताकदीनं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. यामध्ये काँग्रेसकडून रमेश कीर जे रत्नागिरीचे आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मत मतदार नोंदणी केली. त्याचबरोबर राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे प्रदेशचे अध्यक्ष आणि ठाणे जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते आणि सेवादलचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रकाश भांगरत यांनी सुद्धा आपल्या संघटनेच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून मतदान नोंदणी केलेली आहे. महारा एकूण कोकण पदवीधर मतदारसंघ हा कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसच लढवेल महाविकास आघाडीच्या माध्यमातून अशा पद्धतीची यापूर्वीच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीर केलं होतं. त्याच्यामुळं ही निवडणूक जी जागा आहे ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे दोन्ही पक्ष सोडतील आणि काँग्रेसला देतील अशा पद्धतीचे सध्या सूत्र एकूण वातावरण दिसत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजही बोलताना याच्यावर याचा पुनरुच्चार प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे ही जागा काँग्रेसच्या वाट्याला जाईल असं एकंदरीत चित्र दिसत आहे आणि काँग्रेसच्या माध्यमातून हे दोन उमेदवार इच्छुक आहेत आणि आघाडीवर आहेत अशाही पद्धतीचं एकंदर वातावरण यामध्ये दिसतंय. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे विद्यमान विधान परिषदेचे आमदार आहेत निरंजन डावखरे, कदाचित यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात येईल अशा पद्धतीचं चित्र एकंदरीत आहे. कारण जी मतं नोंदणी जी होती त्या नोंदणीमध्ये निरंजन डावखरे यांचे कार्यकर्ते अत्यंत सक्रिय झाल्याचे दिसत होते. ज्या ज्यावेळी मतदान नोंदणी झाली, मुदत वाढली, त्या त्यावेळी त्यांचे कार्यकर्ते नेटानं ही निवडणूक लढवण्याच्या दृष्टिकोनातून मतदान संख्या किंवा मतं जास्त प्रमाणामध्ये नोंदणी झाली पाहिजे यासाठी आग्रही होते. तशा पद्धतीचं कामही त्यांनी केलेलं आहे. एकंदरीत मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मतनोंदणी झाल्याचंही स्पष्ट दिसतंय. पाच जिल्हे यामध्ये कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये समाविष्ट होतात. त्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. या दोन्हीचा पाचही लोकसभा जिल्ह्यांचा जर विचार केला तर ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांनी नोंदणी केल्याची दिसते आणि या ठिकाणावरून जर उमेदवार जर मिळाला तर मात्र त्या उमेदवाराला तसा एक स्थानिक लेवलचा कार्यकर्ता किंवा नेता म्हणून त्याचा फायदा मिळत असतो. मात्र एकंदरीत आता महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असं जर वातावरण बघितलं आणि एकंदरीतच महाविकास आघाडीच्यामध्ये म्हणजे ज्यावेळी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस होते, मात्र आता त्यांच्यासोबत शिवसेना आहे. शिवसेनासुद्धा हा केडर पक्ष आहे आणि या माध्यमातून त्याचाही फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होऊ शकतो. त्याच्यामुळे ही निवडणूक यावेळीसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीची चुरशीची ठरणार आहे. मागच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेसने ही निवडणूक लढवली होती. नजीब मुल्ला हे मुंब्र्याचे जे त्यावेळी जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक, त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. परंतु थोडंसं धार्मिक समीकरण त्याच्यामध्ये झालं आणि त्याचा फायदा निरंजन डावखरे यांना झाला. मात्र यावेळी जर दोन्ही या ठिकाणी जर उमेदवार कोणते आणि कशा पद्धतीचा असतील याचा जर विचार केला तर यावेळी निरंजन डावखरे यांना काटेकी टक्कर देणारा उमेदवार यावेळी महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिळेल असं एकंदरीत वाटतंय आणि त्या माध्यमातून निरंजन डावखरे यांना ही निवडणूक जड जाईल असंच एकंदरीत चित्र आहे. आता ही निवडणूक लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर जसे फॉर्म भरायला सुरुवात होईल तशा पद्धतीनं निवडणुकीचा जो काही एकूण वातावरण आहे ते वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेलं दिसेल. वातावरण निर्मिती होईल, प्रचाराची सुरुवात होईल आणि नंतर असते हळूहळू भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कि किंबहुना महायुतीचे उमेदवार, अर्थात महायुतीच्या मध्ये विद्यमान आमदार म्हणून जरी निरंजन डावखरे असतील तरीसुद्धा त्यांच्यासोबत असलेला अजित पवार यांचा गट किंवा त्यांच्यासोबत असलेला शिंदे यांची शिवसेना यातून कोण इच्छुक आहे का हेही अजून तशा पद्धतीनं स्पष्ट झालेलं दिसत नसलं तरीसुद्धा या संदर्भामध्ये एकूणच सर्व मते सर्वत्र आत्ताच या ठिकाणी निरंजन डावखरे यांचं उमेदवारी डिक्लेअर झालेली नाही. मात्र एकूणच लोकसभेचा जर विचार केला तर शिंदे गटाच्या जागा असतील किंवा शिंदे गटाचे खासदार असतील किंवा अजित पवार गटाचे खासदार असतील यांची उमेदवारी नाकारून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आपले उमेदवार उभे केले होते. त्याच्यामुळे या ठिकाणी कितीही मागणी केली तरी शिंदे गट किंवा अजित पवार गटाला ही जागा मिळणार नाही हे वेगळं सांगण्याची गरज नाही. त्याच्यामुळे ज्यांनी चांगल्या पद्धतीची तयारी केलेली आहे ते निरंजन डावखरे यांनाच ही उमेदवारी मिळेल असं एकंदरीत आत्ता तरी याच्यावरून दिसून येतं. मात्र ही निवडणूक जसे फॉर्म भरले जातील त्याच्यानंतर मात्र त्याचं वातावरणमध्ये वातावरण ढवळून निघेल आणि मग खरा कल आपल्या लक्षात येईल. तोपर्यंत जोपर्यंत उमेदवार आपले उमेदवारी अर्ज दाखल करत नाही त्यामुळे नेमकी किती कशा पद्धतीची चुरस असणार आहे, किती उमेदवार अर्ज दाखल करणार आहेत, कोणत्या उमेदवाराला कोणत्या पक्षाचा पाठिंबा मिळणार आहे हे आगामी काळामध्ये कळेल आणि त्याच्यावरून पुढचं चित्र काय आहे ते स्पष्ट करता येईल.